की सुभाष लाल मुथा मुख्य ट्रस्टी आहेत की ही जागा विकायचे पूर्णपणे अधिकार आमच्याकडे राहतील आणि विक्री ज्यांनी विकत घेतली त्यांनी धर्मदायची परवानगी आणायची, या नोटीसमध्ये असं दिलेलं आहे. तर आम्ही नोटीसपासून सुरुवात केली तर चौदा दोन हजार दोन हजार चोवीस पासून आपल्याकडे काय रेकॉर्ड आहे का, त्यांनी काय प्रस्ताव दिलेत का, कोणाचे आलेत का, तर त्यांना आता आम्ही पत्र दिले, ते दोन दिवसात आम्हाला सगळी माहिती देतो म्हणले. आणि ह्याच्यावर आमची पहिली मागणी की ह्याच्यावर प्रशासक नेमा आणि ही जागा जी आहे ती ज्या आहे त्या स्थितीत ती राहिली पाहिजे. ज्या विचाराने ही जागा होरा होरा ज्या होत्या समाजसेविका, त्यांनी एक समाजाला एक वास्तू दिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलं होते की वरील संस्थेने ही जागा कधी भविष्यात विकू नये, हे त्यामध्ये वाक्य आहे. आणि तिथं दुसरा कुठल्याही प्रकार नाही.
हे काय ट्रस्ट did आहे का? ट्रस्ट होतं का?
हे ट्रस्ट झालं, पण या ट्रस्टला ज्या मातेने ही संस्थेला जागा दिली होरा म्हणून, त्यांनी एक त्यांची त्यांनी कुल मुक्तार पत्र लिहून ठेवलं की समाजाला उपयोगाला ही जागा आली पाहिजे. पण त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये तिथं भाडेकरी होते, मग ते भाडेकरी गेले. ती सगळी माहिती तुम्हाला आता मी आज अहिल्यानगरला दुपारी चार वाजता जाणार आहे, त्यावेळी या आठवड्यात सगळी माहिती मिळेल. पण त्यांनी आता आम्हाला शब्द दिलाय की आम्ही ही जागा विक्रीला परवानगी देणार नाही. म्हणजे पहिला त्यांनी एक मुद्दा असा केला की तुमची तुमच्याकडनं पूर्णपणे आमचं तुमचा आता ह्या ठिकाणी अर्ज आलाय आणि तुम्हाला तुमच्या विचारात घेतल्याशिवाय, तुमचं म्हणणं घेतल्याशिवाय ते म्हणले आम्ही ही जागा देणार नाही. आता राहिला जागेचा जागेवरचा विषय, तर त्या जागेवर आता काळ्यांनी टॅक्स पावती काढलेली आहे, मग बेकायदेशीर बांधकाम आहे का, कोणी ताबा घेतलाय का, मग मुथांचा ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट आहे का, ह्या सगळ्याची चौकशी एक दोन तीन दिवसात आम्ही करतोय. आज आयुक्तांना भेटणार आहे, ते आता एक अर्ज तयार करतील. आणि आम्ही एक लढाई म्हणजे ही समाजाची लढाई, ही कुठल्या व्यक्तीची नाही, कुठल्या पक्षाची नाही, कुठल्या जातीची नाही, कुठल्या धर्माची नाही. अनेक छोटे मोठे समाज या MAHARASHTRA मध्ये आहेत आणि त्यांनी त्यांचे प्रॉपर्टी आहे समाजाच्या युवकांसाठी दिलं पाहिजे, समाजाच्या हिताकरता दिला पाहिजे. पण मधल्या काळामध्ये जमिनीचे वाढलेले बाजारभाव हे डोळ्यासमोर ठेवून बिल्डर आणि काही लोक एकत्र येऊन अशा पद्धतीने गैरव्यवहार करताना आपण बघतोय. तर आमचं म्हणणं आहे की एक ट्रस्टचा कारभार आहे याच्यामध्ये सगळ्या समाजाने डोळ्यात तेल घालून बघितलं पाहिजे. जिथं जिथं समाजामध्ये अशी काही प्रवृत्ती घुसलेली असेल तर ती बाहेर काढून त्याच्या त्यांचा समाजापुढे त्यांचा आरसा आणला पाहिजे. आणि जी कोर्टाची लढाई, जी काय लढाई, त्यासाठी आम्हाला कधी त्यांनी बोलवलं, एक समाज हिताकरता हे देशाची संपत्ती, पब्लिक ट्रस्ट म्हणजे देशाची संपत्ती आणि संपत्ती टिकवण्यासाठी आपल्याला लढाई ही लढावी लागणार आहे. मी मागच्या आठवड्यात दोन दिवसापूर्वी पंढरपूरला गेलो होतो आणि अनेक युवक हे जैन समाजाचे मला भेटले होते की त्यांना म्हणलं की आता भगवान काम त्या सेनेने करावा.
आमदार जगताप यांनी ही जमीन घेतल्याचं सांगितलं जातं, काय त्यांच्यावर कारवाईची मागणी करताय?
नाही, आता याच्यामध्ये मी म्हणजे काळे जे सांगतील का, मी अजून पूर्णपणे हे सगळं बघितलेलं नाही. त्या ठिकाणी मी सगळी माहिती घेतो. मला एक दोन तीन दिवसात इथनं माहिती मिळेल आणि अहिल्यानगरमधनं मिळेल आणि ज्या दिवशी माहिती हातात येईल त्या दिवशी मी तुम्हाला सविस्तर बोलून, काही शेवटी कागदपत्र हातामध्ये पाहिजे.
बरं, पुण्यात अ, अशाच पद्धतीने हे सगळे जमिनीचे व्यवहार तुम्ही एच एन डी गोल्डनचे प्रकरण पाहिलं असेल, अ, महावतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या पार्थ पवार यांच्या कंपनीनं अ, विकत घेतली अशा पद्धतीचा हा स्टॅम्प ड्युटी विकत घेतल्याचा आरोप केलेला आहे.
पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवरती अठराशे कोटीची जमीन आहे,
सरकारी जमीन आहे,
सरकारी जमीन आहे.
सरकारी जमीन आहे.
हा.
महारवतनाची पूर्वी होती आणि नंतर सरकारी होती.
नाही, ह्याच्यामध्ये तो व्यवहार पूर्णपणे तपासला पाहिजे. कालच मी कुठल्या तरी चॅनलमधनं ही बातमी ऐकली, मलाही बोलवलं होतं, पण अजूनही माझ्या हातात पूर्णपणे कागद आले नाही. पण मला अजितदादांचे चिरंजीव यांचं नाव आलं, ते काय आता लपून राहिलेलं नाही आणि त्याच्यामध्ये दादा बी त्याच्यामध्ये लक्ष घालते असं वाटतंय. कारण जर असं जर चुकीचं केलं असेल तर दादांच्या निदर्शनात दादा ते निर्णय घेतील. आता त्यात निर्णय नाही घेतले तर आम्ही दादाला याच्यामध्ये अं, लोकशाहीमध्ये दादांशी आम्ही चर्चा करू. परंतु जर असं झालं असेल, कारण एकच स्टॅम्प आपल्याला त्यांनी पाचशे रुपयाचा दिलाय, पण पूर्णपणे रजिस्टरशी आता भेटल्यानंतर मला पूर्णपणे लक्षात येईल की पाचशे भरलेत का, त्याच्या अजून अजून काय पावते आहेत का ते एकदा शोधल्या पाहिजे. कारण आपल्याला दिसताना एकच पावती दिसते पाचशे रुपयाची, का ती पावती कुठली भरली, कुठला स्टॅम्प दिला हे अजून पूर्णपणे
सर, मुळात सरकारी जमीन आहे, अशी खरेदी घेता येते?
नाही. नाही बघा, ह्याच्यामध्ये सरकारी जमीन घेता येत नाही, घेतली कशी ती जरा बघितली पण हे सगळे कागदपत्र आता आपल्याला तपासावं लागते.
आमदार साहेब, मुळात अं, अजून एक विषय आहे की अर्थमंत्री भाजपचं खरं तर अर्थ वाढवण्याचं काम अजितदादा पवारांनी केलं पाहिजे होतं, पण त्यांचा मुलगा अशा जमिनी हडप करायला लागला.
चौकशी झाली.
नाही नाही, आता मी परत एकदा म्हणतो की माझ्या हातात कागद येऊ द्या, मी बोलतो. कारण कागदच हातामध्ये नाहीत आणि कागद जर हातामध्ये नसतील तर परत पुरावे तुम्हीच मागता, तुमच्याकडे पुरावे नसतात, तुम्ही कसेही बोलता, हे तुम्हालाच उत्तर मला द्यावं लागतं. मग हातात पुरावे उद्या, तुम्हाला उत्तर उद्या द्यायचं नाही तर तुम्ही म्हणणार आत्ता बोलला मग दाखवा पुरावा, मी कुठं दाखवा. मला एक दोन दिवस वेळ द्या.
किरण,
या काळे या.
या काय
अ, तुम्ही आता तक्रारी अर्ज दिलेला आहे.
काळे काल करतायत काही सांग.
ते द्या, माहिती.
ठिकाणी रवी भाऊ धंगेकर आम्ही भेटलो स्थायी दरोडा आयुक्त साहेबांना, त्यांनी आम्हाला सांगितलंय की याच्यामध्ये आम्ही आता चौकशी करू, सगळी माहिती जी ती घेऊ, ती माहिती जरा समोर येऊ द्या. या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे की माझ्यावर जो आरोप यांनी केला की ते भाडेकरू आहेत आणि मी खोटी माहिती सांगतोय, ते काय तसं नाहीये. ते ट्रस्टचे जे मृत्यूपत्र आहे त्याची कॉपी आहे ना आपल्याकडे इथं, त्या मृत्यूपत्रात त्यांनी लिहिलं होतं की हरिभाऊ गोंडा नावाचे तिथे भाडेकरू होते, ते केव्हाच त्यांचं निधन झालं. आता तिथे कोणतरी गणेश गोंडाळ म्हणून आहे, त्याने त्या ठिकाणी ताबा मारलाय आणि तो संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. गणेश गोंडाळ हा संग्राम जगतापांचा कार्यकर्ता आहे, त्याने त्या ठिकाणी ताबा मारलाय. तिथं संग्राम जगतापनी कार्यालय थाटलेलं आहे. मी तुम्हाला एक पावती दाखवतो, आता ते आता पावती कोणतरी आणून दिली इथं, ही महानगरपालिकेची टॅक्सची पावती आहे. त्यांनी सांगितलं काय गणेश गोंडाळनी मीडियाशी बोलताना की म्हणे की हे माझं ऑफिस आहे, त्यांनी ऑफिस हा शब्द वापरला ना, त्याच्यावरती बघा लिहिलं व्याप वापराचा प्रकार निवासी. अरे मग तुम्ही टॅक्सची पण चोरी करता का?
त्या ठिकाणी म्हणजे आमदार आहेत ना तुम्ही, अशी टॅक्सी चोरी करतात तुमचे लोक सगळे, निवासी कर भरताना व्यावसायिक वापरायचं. मुळामध्ये आता रवी भाऊनी सांगितलं, जी डीड दाखवली तुम्हाला मृत्यूपत्र, त्या स्पष्ट लिहिलंय की ही जागा इतर कोणालाही देऊ नये, धर्मकार्यासाठी त्या ठिकाणी वापरावी. त्यामुळे भाडेकरावर जो काही नाही नाही
काय पुढचं काय पाऊल आहे, काय बोलले, काय तक्रार केली, काय सांगितलं, काय माहिती समोर आली?
काय बोलले आता?
आता आम्ही तक्रार ही केली या ठिकाणी की त्या जागेवरती जो ट्रस्ट आहे त्या लोकांनी जो काही त्या ठिकाणी हा सगळा संगनमत करून अर्थपूर्ण व्यवहार केलेला आहे त्या ट्रस्टीला त्या ठिकाणी हटवावं, त्या ठिकाणी प्रशासक नेमावा, या सगळ्या प्रकारची सखोल चौकशी करावी. जो कोणी त्या ठिकाणी गणेश गोंडा नावाचा भाडेकरू, स्वयंघोषित भाडेकरू, ते तिथं ताबा मारलाय, त्याला त्या ठिकाणी ताबा सोडायला लावावा आणि भूखंड जो आहे तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी धर्मदाकडे, त्या ट्रस्टकडे सुपूर्द करावा आणि त्याचा फक्त धर्मकार्यासाठी वापर करावा.
Thank you.